नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD Publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GKचे काही प्रश्न जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात। असे प्रश्न जे की 2025मध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला फायद्याचे ठरणार आहे। तर आजचा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्ण बघा। तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वाधिक जिल्ह्यांना भिडलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अहमदनगर। तर अहमदनगर जिल्ह्याला एकूण 7 जिल्ह्यांच्या सीमा लाभलेल्या आहे। तर आपण हे लक्षात कसे ठेवायचे आहे, जसे की अहमदनगर या शब्दामध्ये 1 2 3 4 5 6 7, 7 अक्षरे आहेत। तर त्यावरून आपण लक्षात ठेवायचे आहे की 7 जिल्ह्यांना या जिल्ह्याची सीमा भिडलेली आहे। तर ते एकूण 7 जिल्हे कोणते आहे असा देखील परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारू शकतात। तर अहमदनगर या जिल्ह्याजवळील सीमा लागलेले जिल्हे कुठले आहे? तर छत्रपती संभाजीनगर, पुणे, ठाणे, नाशिक, सोलापूर, बीड व उस्मानाबाद अशा एकूण 7 जिल्ह्यांना अहमदनगर या जिल्ह्याची सीमा लाभलेली आहे। तर त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वात कमी? आता आपण इथे बघितलं की सर्वाधिक आणि इथे आहे सर्वात कमी जिल्ह्यांना भिडलेली आहे। तर त्याचे उत्तर आहे मुंबई शहर। मुंबई शहर म्हणजेच या जिल्ह्यांना 2 जिल्ह्यांची सीमा लाभलेली आहे। तर ते जिल्हे कुठले आहे? एक आहे ठाणे आणि दुसरा आहे मुंबई उपनगर। त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील लोकसंख्येने प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? म्हणजे भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला राज्य कोणते आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश। तर मग आपल्याला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात की भारतातील लोकसंख्येने सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर ते आहे सिक्कीम। त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील लोकसंख्येने दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर ते आहे महाराष्ट्र राज्य। भारतातील लोकसंख्येने दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे महाराष्ट्र। आणि 3 नंबरला जे आहे ते आहे बिहार। म्हणजेच काय, तर भारतातील लोकसंख्येचे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश। दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर ते आहे महाराष्ट्र। आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे राज्य आहे सर्वात जास्त लोकसंख्या असलेले, तर ते आहे बिहार। आणि सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे भारतातील? तर ते आहे सिक्कीम। हे आपण लक्षात ठेवायचे आहे।
त्यानंतरचा प्रश्न आहे, समर्थ रामदासांची समाधी कोणत्या गडावर आहे? तर समर्थ रामदासांची समाधी ही सज्जनगड सातारा या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते पठार टेबललँड म्हणून ओळखले जाते? तर पाचगणी हे ठिकाण महाराष्ट्रातील टेबललँड म्हणून ओळखले जाते आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे सातारा या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 7 नंबरचा, बुलंद दरवाजा कोणत्या ठिकाणी आहे? तर बुलंद दरवाजा हा फत्तेपूर सिक्री उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. या चॅनलवरती तुम्ही सर्व जे प्रश्न आहेत ते सर्व खूप IMP प्रश्न आहे, परंतु असे काही प्रश्न आहे की ज्यावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात, त्यामुळे ते जास्तीत जास्त तुम्ही पाठ करून ठेवायचेच आहे. त्यातील पहिला प्रश्न आहे, भारत चीन दरम्यान कोणती सीमारेषा आहे? तर भारत चीन दरम्यान मॅकमोहन ही रेषा आहे. हा खूप IMP point आहे, तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, भारत चीन दरम्यान मॅकमोहन रेषा. त्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान कोणती सीमारेषा आहे? तर रॅडक्लिफ सीमारेषा. म्हणजे आपण लक्षात ठेवायचे आहे, भारत पाकिस्तानमध्ये नेहमी भांडण तंटा सुरू असतो, तर नेहमी जो लाल रंग आहे, रॅडक्लिफ रेषा म्हणजेच काय, तर लाल रंग हा धोक्याचे संकेत आहे, म्हणजेच इथे आपण लक्षात ठेवायचे रॅडक्लिफ रेषा भारत पाकिस्तान. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तान व अफगाणिस्तान दरम्यान कोणती रेषा आहे? तर पाकिस्तान व अफगाणिस्तान दरम्यान ड्युरॉन ही सीमारेषा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताची कोणत्या देशासोबत मुक्त सीमा आहे? भारताची नेपाळ या देशासोबत मुक्त सीमा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर वर्धा या ठिकाणी, महाराष्ट्रातील वर्धा या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे आणि त्या केंद्राची स्थापना 1998मध्ये झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचे साठे सर्वाधिक प्रमाणात आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे सर्वाधिक साठे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 14वा, भारतातील रशियातील पहिल्या राजदूत कोण होत्या? तर त्या होत्या विजयालक्ष्मी पंडित ह्या भारतातील रशियातील पहिल्या राजदूत होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.